एखादी व्यक्ती जेव्हा महान होते तेव्हा त्यामागचं खरं कारण असतं त्या व्यक्तीची जीवनशैली, त्या व्यक्तीने अंगीकारलेली तत्वे आणि मूल्ये. नमस्ते, जय शिवराय. आज शिवजयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस आपण अतिशय उत्साहात जल्लोषात साजरा करत असतो आणि म्हणूनच एक डॉक्टर ह्या नात्याने जेव्हा मी वैद्यकीय क्षेत्रात काम करत असते तेव्हा अनेक शारीरिक आजारांनी ग्रस्त रुग्ण पाहते, पण त्याचसोबत किंवा त्यापेक्षा अधिक पटीने जास्त सध्या मानसिक तणावाखाली आणि नैराश्याखाली डिप्रेशनमध्ये असलेले रुग्ण जेव्हा मी बघते तेव्हा कुठेतरी वाईट वाटतं आणि असं वाटतं की ह्या विषयावरती बोललं गेलं पाहिजे. आपण अतिशय उत्साहाने, अतिशय अभिमानाने जेव्हा म्हणतो की शिवाजी राजे माझे, प्रत्येक हिंदू माणसाच्या हृदयाचे सम्राट शिवाजी महाराज, आणि अशा महाराजांचे जेव्हा आपण मुलं आहोत तेव्हा त्यांच्या आदर्शाचं पालन जर का आपण केलं तर नैराश्य, भीती आणि डिप्रेशनचा जो बागुलबुवा आजकाल प्रत्येकाच्या मानगुटीवर बसलेला आहे तो कुठच्या कुठे पळून जाईल. आणि म्हणून आजची व्हिडिओ खूप खास आहे, कारण की ती महाराजांच्यावरनं कशी आपण प्रेरणा घेऊ शकतो, महाराजांच्या जीवनशैली, त्यांच्या जीवनतत्वांवरून आपण काय शिकू शकतो ह्याविषयी भाष्य करणारी आहे. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं जीवनतत्व शिवाजी महाराजांचं कोणतं, तर ते आहे खंबीरपणा, स्थिरता. किती बिकट आणि किती भयानक प्रसंगांना शिवाजी महाराजांनी तोंड दिलं. अशा सर्व कठीण प्रसंगांमध्ये त्यांनी स्वतःची मानसिकता तर व्यवस्थित ठेवलीच, पण असंख्य मावळ्यांची मानसिकता डळमळू न देण्याचं मोठं काम केलं. किती बलाढ्य आणि मोठमोठे शत्रू त्यांना फेस करावे लागले, मग ते मुघल असतील, आदिलशाही असेल किंवा निजाम असेल, आणि ह्या सगळ्या शत्रूंना त्यांनी परास्त केलं. प्रसंगी तडजोड करावी लागली, थोडीशी माघार घ्यावी लागली, गनिमी कावा करावा लागला. जेव्हा राजांनी माघार घेतली तेव्हा शत्रूला वाटलं अरे हे तर माघार घेतली यांनी, आणि त्या शत्रूला भुलवण्यासाठी ती होती माघार. आणि पुन्हा कसं जोमाने त्या शत्रूला परास्त केलं, अशा अनेक गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत आणि खूप आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे इतरांना सुद्धा सांगितलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या प्रसंगामध्ये आपण पाहतो शिवाजी महाराजांचा खंबीरपणा. आजकालचे विद्यार्थी काय करत आहेत, जरा मार्क्स कमी मिळाले, जरा एखाद्या विषयामध्ये गाडी गडगडली तर लोक काय म्हणतील, आई बाबा काय म्हणतील, ह्या सामाजिक प्रेशरच्या अंडर कितीतरी मुलं डिप्रेशनचे शिकार झालेले आहेत, कितीतरी मुलांनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे. एवढं हलकं आहे का जीवन की मार्क्स कमी मिळाले किंवा आता लोक काय म्हणतील, लोकांना कसं बरं फेस करावं, त्यामुळे आपण आपलं जीवन संपवावं.
नक्कीच नाही, कारण की लोकं तर काही ना काहीतरी बोलणारच आणि लोकं काय बोलतील ह्याचा विचार जर आपण करत बसलो किंवा अशा प्रसंगांना कसं तोंड द्यायचं ह्याची भीती बाळगत बसलो तर पुढे कसं होणार? आपली भीती फक्त लोकांपुरती मर्यादित आहे, पण शिवाजी महाराजांनी जे प्रसंग फेस केले त्याच्यामध्ये जीवन मरणाचा प्रश्न होता. आपण तर आपली परिस्थिती खूप चांगली आहे, आपण खूप कम्फर्टेबल आहोत. फक्त थोड्याशा मार्कांसाठी आणि कुठल्या छोट्या मोठ्या प्रसंगांसाठी जर का आपण स्वतःला इतकं डिप्रेशनमध्ये घालून घेत असू तर ते कुठेतरी पटण्यासारखं आहे का? महाराजांना आनंद होणार आहे का अशी तुमची अवस्था बघून? दुसरं जीवनमूल्य, दुसरं तत्व आहे आयडिया, युक्ती. जेव्हा शिवाजी महाराज औरंग्याच्या कडेकोट बंदोबस्तात होते तेव्हा ते तिकडनं कसे निसटले, तुम्ही जरा विचार करा. आजकाल काय प्रसंग आहे, आजकाल खूप मुलं दरवर्षी इंजिनियर असो किंवा अनेक तत्सम वेगवेगळे फील्ड्स असो, खूप मुलं पासआउट होत आहेत, पण तितके जॉब्स अवेलेबल नाही आहेत आणि जॉब मिळाला जरी तरी खूप कमी सॅलरी दिली जाते किंवा अचानक बऱ्याच कंपनीज डाऊनसायझिंग करतात, म्हणजे खूप एम्प्लॉईजना काढून टाकतात. तर अशा वेळी जॉब मिळत नाही आहे, बेरोजगारी आहे किंवा आता जॉब माझा गेला आहे, ह्या सगळ्यामुळे डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही हा विचार करा की एवढ्या भयानक भीतीदायक औरंगजेबाच्या तावडीत जेव्हा महाराज सापडले होते तेव्हा त्यांनी काय युक्ती लढवली? कोणी विचार केला असेल की असंही होऊ शकतं? स्टोरी डिटेलमध्ये मी सांगत नाही, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांनी काय युक्ती योजली आणि ते कसे तिकडनं सही सलामत बाहेर पडले. तर आम्हा आपण अशा प्रसंगांमध्ये, अशा परिस्थितीमध्ये अडकतो की जिथे आपल्याला वाटतं बापरे आता आयुष्य संपलं, आता काय करू, तेव्हा महाराजांचा तो प्रसंग नक्की आठवावा. आपण काय करू शकतो? तर सोल्युशन आहे की आत्ता मार्केटमध्ये कोणत्या स्किलची गरज आहे, एकतर ते स्किल तुम्ही शिका, अडॉप्ट करा, त्याच्यासाठी कष्ट करायची तयारी ठेवा. नाहीतर आत्ता समाजाला कुठल्या गोष्टीची गरज आहे, जेव्हा गरज ओळखून ती भागवण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा तो व्यवसाय सक्सेसफुल ठरतो. त्याच्यामुळे पहा की आत्ता समाजामध्ये कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि ती गोष्ट प्रोव्हाइड करायला सुरुवात करा. बरेचदा हा विचार करा, जर का मला नोकरी मिळत नाहीये तर काय असं करू शकतो की ज्याच्याने मी नोकरी निर्माण करणारा बनू शकतो. आता वळूया ह्याच पॉईंटला पुढे घेत जाऊन तिसऱ्या मूल्याकडे, आणि ते आहे उच्च ध्येय. बरेच राजे होते जे वेतनावरती खुश होते, हो की नाही? पण आपल्या मा जिजाऊ आणि शिवाजी महाराज यांचं ध्येय मोठं होतं. त्यांना स्वराज्याची स्थापना करायची होती, जिकडे आपला माणूस सुखात राहील. त्यांनी केवळ स्वतःचा विचार केला नाही. जर का त्यांनी स्वतःपुरता विचार केला असता तर कम्पॅरेटिव्हली त्यांचं आयुष्य सुखकर असतं, कम्पॅरेटिव्हली त्यांना खूप कमी चॅलेंजेस फेस करावे लागले असते. मात्र त्यांनी चॅलेंजिंग लाईफ स्वीकारलं आणि त्यांनी काहीतरी भव्य दिव्य निर्माण केलं. साडेतीनशे किल्ले, विचार करा, साडेतीनशे किल्ले आणि इतके खतरनाक शत्रू, आणि अशा सगळ्या प्रसंगामधून फक्त आपल्या माणसासाठी ते लढत राहिले. आपल्या माणसांसाठी त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि आपण काय करतोय? आपण खूप स्वार्थी, खूप छोटा आणि खूप कोता विचार करतोय, फक्त आपल्यापुरता. मला नोकरी मिळाली, माझं घर चाललंय, मी व्यवस्थित आहे, झालं. पण आपण फक्त जेव्हा आपला विचार करतो, फक्त जेव्हा आपल्या गरजा पूर्ण करण्याचा विचार करतो, तेव्हा ती गरज पूर्ण होईल की नाही, माझी हौस पूर्ण होईल की नाही, ह्या भीतीने, ह्या विचाराने टेन्शन येतं. किंवा जर का ती पूर्ण नाही झाली तर वाईट वाटतं, नैराश्य येतं. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्याचा विचार करता, दुसऱ्याला सुख देण्याचा, दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याचा असा विचार करता, जेव्हा तुम्ही समाजाचा, आपल्या राष्ट्राचा, आपल्या देशाचा, आपल्या माणसांचा विचार करता, त्यांच्या हिताचा विचार करता, तेव्हा तुम्ही मोठे होता. तेव्हा तुम्ही त्या स्वार्थाची चौकट सोडून, त्या स्वार्थाची चौकट मोडून खूप मोठ्या प्रांतात शिरता. आणि अशा प्रांतात जेव्हा तुम्ही सेवायुक्त भावनेने काहीतरी करता तेव्हा तुमचं नैराश्य कुठल्या कुठे पळून जातं, कारण की तेव्हा तुम्ही मोठा विचार करत असता. तर ही तीन जीवनमूल्ये, खंबीरपणा, युक्ती, प्रसंगावधानता आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उच्च ध्येय, हे जर का आपण आपल्या आयुष्यात अंगीकारलं तर आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे खरे शिवभक्त, आणि तरच आपल्याला हक्क आहे म्हणायचा की हो, शिवाजी महाराज माझे राजे आहेत, ते माझ्या हृदयावरती राज्य करतात, कारण की माझं हृदय हे त्यांच्या विचारानुसार चालणार आहे, माझी बुद्धी त्यांच्या विचाराला सन्मान देणारी आहे आणि माझं वागणं राजांना आनंद देणारं आहे. जर तुम्ही खरंच पोटतिडकीने म्हणत असाल जय भवानी जय शिवाजी, तर ही व्हिडिओ आणि तुम्ही नक्की अंगीकाराल आणि त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवाल ज्या व्यक्तीला ही व्हिडिओ ऐकल्याने मदत होईल असं तुम्हाला वाटतं. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय. शिवाजी महाराजांची शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी करूया आणि त्यांचे जीवनमूल्य आपण स्वतः अंगीकारूया. धन्यवाद.